जसं की तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आपण आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे की मी चाललो होतो जालन्याला आणि आता इथून नाशिकवरून निघालेलो आहे. जसं की वा सुंदर वातावरण पाहू शकता तुम्ही, काय मस्त जबरदस्त आहे, जसं वाटतं जसं काय पटरी पळते आपल्यासोबत. आणि आपण लवकरच निफाडला पोहोचलो. निफाडला पोहोचल्यानंतर बघू शकता सगळी पब्लिक कशी वाट पाहून आहे गाडीची. आणि गाडी पण बघा, मला तर घाई झालेली होती की आपण कधी लवकर पोहोचतो जालन्याला आणि कधी नाही, कारण की सफर पण आपला चांगलाच लांबा पडणार होता. आणि निफाड झाल्याच्यानंतर लवकर म्हणजे लवकर म्हणजे तरी वेळेनंच पोहोचलो. गाडी पण लवकर वेळेतच लासलगावला पोहोचले. जसं तुम्ही पाहू शकता लासलगावची पाटी आता क्रॉस केली आहे. आणि आता आपली गाडी आहे ना भाऊ डायरेक्ट पुढे येऊन थांबली क्रॉसिंगसाठी. झालं आता पंधरा वीस पंचवीस तीस मिनटं झाली गाडी क्रॉसिंगसाठी थांबलेली. पाहू शकता ही क्रॉसिंगला गाडी थांबली म्हणजे डायरेक्ट जीवावर येतं. एवढ्या एवढ्या वेळ गाडी थांबवावं लागते म्हणजे डायरेक्ट टेन्शन येऊन जातं, अरे बापा आता कसं होणार आहे. आणि मग तोपर्यंत आपण काय मस्त पाववडे घेतले तीन आणि आपल्यासोबत एक मित्र होता, आपण खाल्ले पाववडे आणि गाडी निघाली. गाडी निघाल्याच्यानंतर आपण मस्त वातावरणाचा आस्वाद घेत आणि आनंद घेत पुढं निघालो. आणि मग जसं की तुम्ही बघू शकता आपल्याकडे डबल पटरी चालू केलेली आहे आता. आणि ही सगळी पटरी बिटरी दाखवण्यामागचं आहे ना तुम्हाला एक मस्त मोठं एक कारण आहे. आता तुम्ही थोडं एक म्हणजे तुम्हाला आहे ना मी एक व्हिडिओ दाखवतो. हे बघा आता ही पुढची समोरची ट्रेन निघाली, तो बाब तो भाऊ बघा तो तर चढू शकतो पण ती बाई चढू शकत नाही गाडीतून. आणि गाडी निघालेली असं हे करणं चुकीचं आहे का बरोबर आहे सांगा. इतक्या वेळची ती गाडी उभी होती तोपर्यंत तो गेला नाही. आणि जशी ती ट्रेन निघाली तशीच ती वरती चढायला लागली. त्या बाईला चढता पण येत नव्हतं. आणि हा माणूस मध्यभागी ट्रेनच्या पटरीवरून चाललेला आहे. जाऊ द्या मित्रांनो, ते तर गेले. आता तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाच्या व्हिडिओला सपोर्ट दाखवा. मी लवकरच जालन्याला पोहोचलो आणि त्यानंतर मी ते समोरचा व्हिडिओ काढायचं थोडंसं काही गडबडीत विसरून गेलो, त्याच्यामुळं आपण ते काही काढलं नाही. आपण म्हणजे आधी छत्रपती संभाजीनगरवरूनच जालन्याला गेलो व असं नाही, तरी आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण व्हिडिओ थोडासा शूट केला होता. तर तुम्ही आता ते पाहू शकता. पहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा छत्रपती संभाजीनगरवाले जेवढे पण पब्लिक असतील त्यांनी बघा बाई किती गर्दी असते स्टेशनला, किती गर्दी, लय जास्त गर्दी असते भावांनो. तुम्ही पण कधी जर गेले असाल ट्रेननं तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एन्जॉय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.